हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय पाचवा, श्लोक अकरावा. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगत्यक्त्वात्मशुद्धये. योगीजन शरीराने, मनाने, बुद्धीने आणि केवळ इंद्रियांनी आसक्ती न ठेवता आत्मशुद्धीसाठी कर्म करतात. युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकम् अयुक्तः कामकारेण फले सक्तो निबध्यते. योगयुक्त मनुष्य कर्माचे फळ सोडून देतो आणि अखंड शांती प्राप्त करतो. तर अयुक्त म्हणजेच असंयमी मनुष्य फलाची आसक्ती ठेवून कर्म करत असल्यामुळे बंधनात अडकतो. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन्. जो मनुष्य सर्व कर्मे मनाने संन्यासित करतो आणि आपल्या नवद्वारांनी युक्त शरीरात सुखाने स्थित राहतो, तो न स्वतः काही करतो ना दुसऱ्यांना करायला लावतो. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः कर्म न कर्म फल संयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. ईश्वर लोकांच्या कर्मांचे कर्ण करणपणा, कर्मे किंवा त्यांच्या फळांचा संबंध निर्माण करत नाही. हे सर्व मनुष्याच्या स्वभावाने घडते. नादत्ते कस्यचित्पापं न चैव सुकृतं विभुः अज्ञानेनावृतं ज्ञान तेन मुह्यन्ति जन्तवः. ईश्वर कोणाच्याही पाप किंवा पुण्याचे ग्रहण करत नाही, पण अज्ञानामुळे ज्ञान झाकले जाते आणि त्यामुळे प्राणी भ्रमित होतात. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.